त्यामध्ये हा एक कलर आहे ना.
हम्म,
त्याचं पण
तो पण खूप छान दिसला आरशामध्ये.
गेलो ती करा मामाच्या घरी, करा मामाच्या घरी
करण मामाच्या घरी गेली होती ती. का ग?
आंघोळ केली.
आंघोळ पण केली. फ्रॉक तर खूप छान आहे ग हा.
नाशिक वरून घेतला.
नाशिकवरून त्या दिवशी ना भरपूर घेतले ना मम्मीने तुला कपडे. हम्म. सर्वांना गुड मॉर्निंग कर ना.
Good morning.
तू कोणाला भेटायला आली?
तयार तुला.
<laughs> तुला माझी आठवण येत होती.
हां.
<laughs> अंशू सकाळी सकाळी मला भेटायला आली. मी तिला मस्त मोठा पेढा दिला खायला. कसा आहे ग? छान छान आहे ना? हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता वाजले सव्वा पाच आणि मी ब्लॅक रंगाची साडी नेसली आहे. आवरलं सकाळचं, मी ना घरातलंच काम आवरत होते. आत्ताशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज मी चालली आहे मार्केटमध्ये.
हम्म, आणि मी कधीची अशी अशीच उभी कधीची पंधरा मिनिटं झाले पिशवी घेऊन.
<laughs>
मी पण आवरून आली आता मम्मी सोबत गावात जायला.
छान दिसतोय ही ड्रेस.
चला छान आहे बघ, नवीन शूज घातले.
तुझं काय बाई, आता तू रोज काही ना काही नवीन नवीन खरेदी करतीये.
रोज नाही का, त्या दिवशी घेतले होते चपला दीडशे दीडशे रुपयाच्या आहेत.
छान आहे छान आहे.
चल.
मला मला पण आणली पूजाने.
हा ती डॉक्टर चप्पल ही चांगल्या क्वालिटीची.
हम्म रेग्युलर वापरायला आणली होती तिने मला पण. चला, आज पाऊस नाही आलाय, खूप पाऊस झाला आमच्याकडे काल, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला आहे ना प्रॉब्लेम येतो.
साडी पण छान दिसते.
पण म्हटलं आता चला मस्त वातावरण आहे, फ्रेश वातावरण आहे.
मम्मी माझे केस बघ.
हे बघा केस पण कापले ना.
छान आहे ना? हम्म, छान दिसतंय का?
हम्म छान दिसताय. आणि माझे खूप छोटे झाले.
मी रोज नारळ पाणी पिते, मग माझे केस आता गळत नाही पहिल्यासारखे.
आणि अगो पण माझे खूप गळायला लागले. मी ना तेल लावलं नाही कारण मला मेहंदी लावायची होती.
हम्म.
रोज म्हणते मेहंदी लावेल मेहंदी लावेल, पण वेळच मिळत नाही.
हम्म.
आता मी मार्केटमध्ये चालली तर मेहंदीचं पाऊच पण घेते. शेहनाज मेहंदी घेत असते मी केसांना लावण्यासाठी. आणि माझ्या आयब्रोज पण वाढलाय ना, खूप वाढलाय.
हम्म.
मला जायचंय पार्लरमध्ये पण वेळच मिळत नव्हता.
हम्म. तिने सांग.
चला आता पिशवी घेतली पूजाने आणि मी पण आता निघते.
हा.
पण कॅश घेते ना, कॅश नाही माझ्याकडे. राहुल आपला बिझनेसमॅन कॅश घेते ना, पैसा दे ना. मार्केटमध्ये चालली आहे, शॉपिंगला चालली आहे.
आई तू पैसा असं मागते जसं अख्खा पैसा तुझ्याकडे.
मग त्याच्याकडेच आहे ना. बरं, सर्व ताईंना माहिती, मसाल्याची ऑर्डर, लाडूची ऑर्डर घेतल्यानंतर फोनपे कोणाच्या नंबरवर असतात?
राहुल दादाच्या.
राहुल दादाच्या.
तर याच्यातून घे.
घे ग पूजा, सुट्टे दे बरं का.
आता तुला किती लागतंय?
घे. काही मी फोनपे करीत थोडेफार सुट्टे सुट्टे घे ना बाई, भाजीपाला घेताना सुट्टे लागतात दोनशे दोनशे.
सगळ्यात दो- सहा सहाशे घेऊ का?
हां चला, हा घे.
पाचशेची नोट घेऊ का एक?
नको नको, माझ्या फोनपे आहे.
आहे ना? हा मग मग हे लय झाले, चारशेच घेऊ का मग?
हे सुट्टे लागताय थोडेफार. हा चारशेच घे धर, एवढे पण नकोय मला. <laughs> येऊ का?
हम्म.
चला, आज मी ना हॉलची साफसफाई केली, शूट काहीच घेतलं नाही. पण हे बघा, माझा हॉल थोडासा मोकळा सुटसुटीत दिसतोय.
थोडा नाही, जास्तच सुटसुटीत झालाय आता.
<laughs>
बिचारा मग कूलरचं काम संपलं तर त्याला कोपऱ्यात लावून दिलं.
हा तसं नाही ग, गरम होतं पण घेता येतो पुढे तो.
हा हा, चल ना चल ना, लवकर जाऊ लवकर येऊ, अंधार पडायच्या आत.
चला निघायचं.
मार्केटमध्ये मला भाजीपाला घ्यायचा होता, पण काही शेतकऱ्यांकडे ना फोनपे नसतं, मोठ्या व्यापाऱ्यांकडे फोनपे असतं, तिथे करता येतात पैसे फोनपे, पण शेतकऱ्यांना मग कॅशच द्यावी लागते. आणि माझ्या अकाउंटवर माझं पेमेंट असतं ते पण फोनपेनेच मी सगळीकडे देत असते. आता इथे आम्ही एका कटलरी शॉपमध्ये आलो आहे, तर तिथे मला काही छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या, केसांना लावण्याचे क्लचर किंवा मग क्लिप, बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या ज्या माझ्या संपलेल्या होत्या. आणि केसांना मी रबर लावलेलं होतं, कारण माझे सर्व काही क्लचर तुटून गेले आणि एवढ्यात पावसामुळे कामामुळे मला मार्केटमध्ये यायलाही वेळ मिळत नव्हता. लिपस्टिक पण माझी संपलेली होती, तर लिक्विड ब्राउनिश कलरची लिपस्टिक मी वापरत असते ना, ती घ्यायची होती मला. तर पूजाला बोलली की तुझ्या चॉईसनेच तू काढ, तिलाही घ्यायची होती आणि मला पण, दोघींना पण शॉपिंग करायची होती. तर पूजाने मग मला एक काढली, तर ती मला आवडली, थोडीशी अशी न्यूडमध्ये होती, ब्राउनिश कलरची. ही एक घेतली, पूजाने पण घेतली आणि काही छोट्या मोठ्या क्लिप घेतल्या. त्यानंतर शेजारी ना भांड्यांचं शॉप होतं, मला आहे ना चॉपिंग बोर्ड पाहिजे होता, माझ्याकडे होता पण तो आहे ना छोटा आहे आणि मला मोठा पाहिजे होता. तर मग मी तिथे बघत होती मोठा, यापेक्षाही मोठा काही नव्हता, मग हाच घेतला मी. त्यानंतर मग पूजाला ड्रेस घेण्यासाठी आम्ही ना बळवंत वामन पवार या शॉपमध्ये आलो.
आता तुला हे सूट नाही करणार पूजा.
हा ना ग, मला लय वाईट वाटतंय. मी त्या दिवशी पण सूट नाही करणार आता.
अगं इकडे जायचं ना वरती.
इकडे इकडे. हा पण लांबून किती छान दिसतोय. लांबून छान दिसतोय ना हा.
हम्म
घेर एवढा
छान आहे हा पण.
मला हा पण आवडला होता.
ते
गरम होत आहे.
पूजाला गरम झालं.
चल ठीक आहे.
सबस्क्रायबर मिळाले, भेटले आम्हाला शॉपमध्ये.
इच्छा होती आणि भेटतील बुवा कधीतरी शिवाजीनगरला.
हा का? कुठे राहिलाय? हा, सिन्नरमध्ये.
तेच बघताय.
माझा व्हिडिओ बघते का? अगं बाई, <laughs> माझाच व्हिडिओ बघू राहिली आहे. अगं तू एवढी छोटी आहे, खाती पण आहे, व्हिडिओ पण बघतीये, तुला समजतं का ग?
आवडतंय ना तुला?
हा,
अरे नाही.
सँडविच खायचं होतं तर ते आता पूजाच्या लग्नामध्ये
तुमचाच व्हिडिओ बघतोय मी.
माझाच व्हिडिओ बघते. काय नाव आहे तुझं?
आराध्या.
आराध्या. अरे वा.
बाहेर गेल्यानंतर बरेच मला सबस्क्रायबर मिळतात भाजीपाला घेताना किंवा काही शॉपिंग करताना. ह्या ताई पण मला इथे शॉपमध्ये मिळाल्या, तर त्यांनी पण माझ्यासोबत फोटो काढला, त्यांच्याशी पण बोलून छान वाटलं. आमच्या सिन्नरला राहतात त्या. आणि हे बघा इकडे आपली पूजा आहे ना, कपडे ट्राय करते, बघते.
दुसरा कलर बघ, तुला असे डार्क छान वाटतात.
हा ना, मागच्या या ह्या पॅटर्न मध्ये
पॅटर्न छान आहे पण पूजा, पॅटर्न खूप भारी आहे. याच्यामधून पॅन्ट आहे का ग? असाच आहे का? पण तो हाईटला कमी आहे ना.
हाईटला कमी आहे,
चोवीस मे पूजाचा बर्थडे, तर त्या दिवशी तिला मला ड्रेस घ्यायचा होता, म्हणून मग आज आम्ही दोघी पण शॉपिंगला आलो. तिला आम्ही इथे ड्रेस वन पीस बघतोय.
जरा चांगला वाटत आहे.
तर अशा प्रकारे हे व्हेजचे सँडविच मी आज बनवले.
मला
पूजाला हा ड्रेस आवडला आहे, कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा.
चला आता हे तयार झाले आणि जो झालेला आहे ना तोही इतका मस्त झालेला आहे, तुम्हाला कट करून दाखवते.
कलर छान आहे, पॅटर्न पण छान आहे आणि दिसतो पण मस्त आहे.
एकदम असा क्रिस्पी झालेला आहे खायला. मी व्हिडिओ शूट घेत होते, पण ती छोटीशी मुलगी ना तिच्या मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ बघत होती, तर त्याचा काही आवाज येत होता, म्हणून मग मी आवाज म्यूट केला. पूजाला इथे बरेचसे आम्ही वन पीस आहे ना ट्राय केले, पण नंतर विचार केला की वन पीस ती आत्ताच घालेल आणि नंतर मग त्याचा काही उपयोग होणार नाही, बाळ झाल्यानंतर तिला अशा प्रकारचे ड्रेस घालताच येणार नाही, म्हणून मग मी तिला बोलली की आपण दुसरे बघू.
तो पाच हजाराचा असला तरी मी घेऊन जाईल, म्हणून ते अवघड होऊन जाईल. नको का ग? तिला माहिती आहे.
मला खड्ड्यात नको घालू. <laughs> पूजाला काय, पूजाला पाच हजाराचा आवडला तरी ती मला म्हणाल ये मम्मी. हा,
मी जर घालून बघितलं, मला जर आवडलं, मी तो सोडणार नाही मग.
ड्रेसची प्राइस आहे ना, हा ड्रेस आम्हाला आवडला आहे, याची प्राइस सव्वीसशे रुपये सांगितली आहे.
हम्म.
पण खूप सिम्पल आहे, तरी पण खूप महाग वाटतोय आम्हाला. आवडला होता हा पॅटर्न. अजून दाखव ना चांगले पॅटर्न. अजून एक दोन.
दरवर्षी पूजाच्या बड्डेला मी तिला ड्रेस घेऊन देत असते, कारण लहानपणी ना तिचा पहिला बड्डे खूप मोठा केला होता, माझे सासू सासरे होते त्यांनी. त्यावेळेस ना त्यांनी सर्वांसाठी जेवण ठेवलेलं होतं, सर्व नातेवाईक गावातले लोक आलेले होते. सर्वांनी येताना पूजासाठी खूप सारे कपडे आणले आणि पूजाने ना दोन वर्ष ते कपडे वापरले. तिसऱ्या बड्डेला त्यानंतर मग माझे सासरे नव्हते, तर त्यानंतर आम्ही बड्डे तिचा केला नाही, तर त्या वर्षी आमचं नुकसान झालं होतं, म्हणून आम्ही मग पूजाला पहिले ड्रेस घेतो.
बघ.
हे बघा, हा वन पीस मला आवडला आहे. मी पूजाला बोलतीये की हा घे तू, पण तिला आवडत नाहीये, ती नको म्हणती.
नाही, फ्री मध्ये पण नको, फ्री मध्ये पण नको मला.
किती छान आहे आणि बघ किती घेर आहे त्याला, आणि तुला असा चांगला ढगळ सैल पण आहे, म्हणजे व्यवस्थित होईल असं. कलर माझ्या आवडीचा आहे, ब्ल्यू.
पूजाला हा ड्रेस आवडला, तिने ट्राय केला, मला पण आवडला होता तो. त्याचा रंगही खूप भारी होता आणि पॅटर्न पण न्यू होतं. सतराशे रुपये प्राईज होती ड्रेसची, पण तिला हा आत्ता ठीक आहे, पण नंतर तिला घालता येणार नाही, म्हणून मग आम्ही तिला बोललो की नको घेऊ, घेऊन पडूनच राहील, तुला वापर होणार नाही. माझ्यासाठी पण इथे मी काही कुर्ती बघत होते, तर हा लावून बघितला, पण एवढा काही खास वाटत नाही. थोडासा कलर आहे ना त्याचा डल वाटत होता. पूजाने ना एक ड्रेस इथे अजून ट्राय केला, तर हा मला आवडला. याचाही रंग छान होता. पूजाला पण असे डार्क रंग छान दिसतात, म्हणून मग मी तिला बोलली की ट्राय कर, तर तिने ना घातलेला आहे बघा. आणि त्यावरती ना ओढणी पण होती, प्लाझो पॅन्ट होती, तर याचा रंगही मला आवडला आणि किमतीच्या मानाने खूप छान होता.
आवडला का तुला?
आवडला.
डन का मग?
तुला आवडला का?
मला पण आवडला.
तुम्हाला सगळ्यांना आवडला का?
सर्वांनी सांगा पूजाला ड्रेस कसा दिसतोय. आणि हा कलर नाहीये ना तुझ्याकडे?
हा कलर पण नाहीये, हा पॅटर्न पण नाहीये. हा दिसतो राऊंड आहे, पण इथं कट पण आहे त्याला.
हां हां, गोल राऊंडचा पहिल्यांदाच घेते तू.
पहिल्यांदाच
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
घ्यायचा का मग?
हां, थोडीशी फिटिंग मारावी लागेल फक्त.
किंचित काही गरज नाहीये. ती दीदीने मला हा दाखवला होता की म्हणा, तेव्हा मला हिला आवडला नाही, आज आवडला.
कॉटन आहे का हे? फायनली पूजाने खूप सारे ड्रेस बघितले आणि हा चॉईस केलेला आहे.
हम्म
कॉफी कलर आहे, थोडासा असा ब्राउनिश आहे ना.
हम्म
आणि माझ्यासाठी मी ही कुर्ती बघितली, खूप छान आहे. मला मला तर व्हाईट खूप आवडली. हे बघा,
छान आहे बरं का. डबल एक्सेल आहे ना?
हां डबल एक्सेल आहे.
डन कर ही.
<laughs> पण याच्यावर ओढणी पॅन्ट वगैरे बघावं लागेल ना.
प्लाझो आहे का?
मला पण रोज घरात वापरण्यासाठी ना कुर्ती ड्रेस पाहिजे होता, कारण मी कधी कधी ना गाऊनवर असते. तर बऱ्याच ताई मला बोलतात की तुम्ही गाऊन घालत नका जाऊ आणि साडीवर पटापट काम होत नाही. साडी पण मला आवडते, म्हणून मग म्हटलं चला कुर्ती बघू. तर एक घेतली मी. त्यानंतर पूजाला ड्रेस घेतला, बिल केलं. आम्हाला मार्केटमध्ये अजून भाजीपाला पण घ्यायचा होता. पूजाला पण तिच्या घरी भाजीपाला न्यायचा होता आणि मलाही घ्यायचा होता. साडेसहा वाजले होते, तर ती बोलली की मम्मी अंधार पडायच्या आता आपण पटकन भाजीपाला घेऊ. आम्ही इकडे भाजीपाला मार्केटमध्ये आलो, तर हे बाबा शेवगा देत होते. खूप छान शेवग्याच्या शेंगा होत्या त्यांच्याकडे, तर आम्ही घेतल्या. आणि असे काही शेतकरी असतात ना ज्यांना पैसेच द्यावे लागतात, काही व्यापारी असतात त्यांना फोनपे चालतं.
मला आहे ना रोज वापरायला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या लागतात, तर माझ्या बांगड्या संपत आलेल्या होत्या. हातामध्ये दोन दोनच घातलेल्या आहे मी. रोज मी दोनच घालते, जास्त बांगड्या मला आवडत नाही घालायला, पण बांगड्या फुटल्यानंतर मग पुन्हा दोन दोन घालत असते मी. तर एक ताई मला बोलल्या पण की एका हातामध्ये तीन, एका हातामध्ये दोन अशा घालत जा, तर म्हणून मग मी तशा पण कधी कधी घालते. चला आता आमचा सर्व भाजीपाला घेऊन झालेला होता आणि अंधारही पडलेला होता. पूजा आणि मी आम्ही दोघी पण मग घरी निघून आलो.
आलो आम्ही मार्केटमधून. पूजा तिच्या घरी गेली आणि मी इकडे आली. पूजाला आहे ना बर्थडेसाठी ड्रेस घ्यायचा होता ना, म्हणून आम्ही आज मार्केटमध्ये गेलो होतो आणि मला पण कुर्ती बघायची होती ड्रेस, तर मग मी माझ्यासाठी पण एक कुर्ती घेऊन आले, मला आवडली. तर तुम्ही बघितलाच व्हिडिओमध्ये पूजाने घेतलेला ड्रेस, तिने ट्राय पण केलेला होता आणि छान आहे, न्यू पॅटर्न आहे. ड्रेसवरची ओढणी ना खूप छान आहे, त्यावरची वर्क पण मस्त आहे, गोल्डन. पूर्ण काय आता ओपन करत नाही मी, ज्यावेळेस ती बर्थडेच्या दिवशी घालेल ना त्यावेळेस तुम्ही नक्की बघा. आणि प्लाझो पॅन्ट आहे यावरती, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, म्हणजे ब्राउनिश कलर आहे, मस्त आहे. याची प्राइस आहे ना पंधराशे पंचवीस. कपडा पण असा सॉफ्ट आहे, स्मूथ आहे, कॉटन नाहीये, वेगळाच कपडा आहे पण मस्त आहे. आज पाऊस नव्हता ना म्हणून आज आम्ही मार्केटमध्ये गेलो, कारण पाऊस असल्यानंतर मग जाता येत नाही. तर पूजाला बोलली की आज ठीक आहे, मला वेळ पण आहे, तर आपण जाऊन येऊ. आणि माझ्यासाठी पण मला दोन तीन कुर्ती बघायची होती, पण आवडल्याच नाही मला शॉपमध्ये. ही एक आवडली मला, ती पण व्हाईट, तर छान आहे, पण कपडा खूप भारी आहे तिचा, पातळ नाहीये. आणि हे बघा, याला पण फिटिंग टीप मारावी लागेल, थोडासा लूज वाटतोय मला आणि लंबाईचे, पण कपडा खूप मस्त आहे याचा. तर यावरती मी ना ओढणी घेतलेली आहे, पॅन्ट काय मला मिळाली नाही त्या कलरची, कारण मला ग्रे कलरमध्येच लागत होती, तर ती काही मिळाली नाही. तर पूजा बोलली की मी तुला ऑनलाईन मागून घेईल, त्यावेळेस तू मग ऑर्डर कर. अशा प्रकारचा आहे हा. आता मी हा जेव्हा घालेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल नक्कीच. याची प्राइस आहे ना चारशे पासष्ट रुपये, म्हणजे किमतीच्या मानाने छान आहे, कारण कपडा खूप आवडला याचा. सेपरेट ओढणी घेतली आहे, पण ही पण खूप छान आहे. हे बघा, त्यावरती वर्क आहे, म्हणजे कोणत्याही ड्रेसवर पण मॅचिंग होऊ शकते ही. ग्रे कलर मध्ये घेतलेली मी एकशे सत्तर रुपयाची, नेट मध्येच आहे.
आणि चॉपिंग बोर्ड आणला मी, एक होता पण तो छोटा होता म्हणून म्हटलं हा घेऊ, थोडासा मोठा आहे. हा अडीचशे रुपयाला, म्हणजे त्यांनी दोनशेलाच दिला. आमचे नातेवाईकच आहे ना, तर कमी केले पैसे.
बाकी ही माझी सर्व काही बारीक सारीक शॉपिंग. हिमालयाचा फेसवॉश संपलेला होता तोही आणला, काही क्लिप वगैरे आणल्या, लिपस्टिक आणि निव्याचं बॉडी लोशन आणलं. आज मी कांदा लसूण मसाला बनवला, तर मिस्टरांनी कांडप मशीनमधून आणला येतो, तर थोडासा हवेशीर ठेवला थंड व्हायला. ओला कांदा, ओला लसूण, आलं असतं ना त्यामध्ये, तर अशा गाठी होतात मसाल्याच्या. या मसाल्याच्या भाज्या एक नंबर लागतात टेस्टला.
खूप दिवसांनी मी आज मार्केटमध्ये गेली, जवळपास दहा बारा दिवस झाले असेल मी मार्केटमध्येच गेली नाही. आज गेली, शेवगा घेतला. खूप छान लागतात शेवग्याच्या शेंगा, <laughs> मला आवडतो, मी आणतेच. आणि कोथिंबीर ड्रावरमध्ये, शेपू वीस रुपयाला. भाजीपाला महागच आहे, पाण्या पावसामुळे ना फार नुकसान झाली आहे. हा येतोय. बटाटे आणले, फ्रेश होतोय तो, जिमवरून आला ना <laughs> आत्ताच आला मग अशी जिमवरून. राहुल दादा वांगी आणली, लहान पण आणली, मोठी पण आणली, भरीत करण्यासाठी मोठी आणली मी आणि छोटी भाजीसाठी.
पावसाळ्यात आहे ना खूप जास्त भाजीपाला घेऊन ठेवायचा नाही, कारण तो आहे ना मग खराब होतो. तीन चार दिवस पुरेल इतकाच मी आणला. हिरवी मिरची, गवारची शेंग आणि भुईमुंगाच्या ओल्या शेंगा पूर्ण एकत्र झालेल्या आहेत, त्या आता वेगळ्या वेगळ्या करते. ओल्या भुईमुंगाच्या शेंगा आहे ना मला फार आवडतात. आम्ही पण शेतामध्ये लावलेल्या आहे, पण अजून काढायला वेळ आहे. पण मी मार्केटमध्ये दिसल्या ना तर घेऊन आली. आता इथे मी सर्व काही भाजीपाला डब्यांमध्ये ठेवते. तर ठेवण्याआधी मी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून कोरडा करून घेतला आहे आणि शेवगा मी कट करून ठेवला आहे, कारण तो लांब लांब होता ना, डब्यात बसत नव्हता म्हणून. हे डब्बे पण एवढे काही खास नाही आहे, मी मिशोवरून मागवले पण मला आवडले नाही, पण बरे. आता यामध्ये सर्व काही भाजीपाला ठेवल्यानंतर एकावर एक ठेवायचे. फ्रीजमध्ये तर व्यवस्थित बसतात, पण त्यामध्ये ना कधीकधी आपोआप पाणी पण येतं, म्हणजे डब्बे आतून आहे ना ओलसर होतात आणि पुन्हा भाजीपाला खराब होतो. नंतर म्हटलं चला आता घेतले तर मग त्याचा वापर करावाच लागतो. पालेभाज्या तर लवकर खराब होतात, त्यामुळे ना खाली टिश्यू पेपर किंवा कॉटनचा रुमाल ठेवायचा. नंतर भाजी ठेवल्यानंतर पुन्हा वरतून पण टिश्यू पेपर ठेवायचा आणि झाकण लावून भाजी फ्रीजमध्ये ठेवायची, तर ही भाजी मग खराब होत नाही. कोथिंबीर पण मी निवडून घेतली, गवारची शेंग पण निवडते. गवारची शेंग मला आत्ताच करायची होती, कारण मिस्टरांना फार आवडते, तर ते बोलले की गवारची शेंग बनव, आणि शेंगा मी सिंपलच बनवते. तर मी तुम्हाला थोडक्यात रेसिपी पण शेअर करते.
कढईमध्ये तेलामध्ये आता अख्खा लसूण टाकते मी. लसूण बारीक कापून किंवा चेंबून नाही टाकला, कारण मला अख्खा लसूण खायला आवडतो म्हणून मी थोडा जास्त पण टाकला. थोडेसे जिरे टाकले, धनेपूड, हळद पावडर आणि काळा मसाला किंवा मग कांदा लसूण मसाला वा-, टाकला तरी पण छान लागते ही भाजी. पण मला काळ्या मसाल्यामध्येच आवडतात गवारच्या शेंगा, तर आमच्याकडे अशाच प्रकारे आम्ही सिंपल पद्धतीने करतो. शेंगदाण्याची किंवा हिरवी मिरचीची पण गवार करतात, पण सर्वात जास्त मला अशीच आवडते. आता मसाले तेलात परतल्यानंतर यामध्ये धुतलेल्या शेंगा टाकायच्या. शेंगा पण तेलामध्ये मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायच्या. चवीनुसार मीठ टाकायचं आणि फक्त वाफेवरतीच ही भाजी ना मंद गॅसवरती शिजवायची. पाच सात मिनिटामध्येच गवारची शेंगे ना मस्त शिजली जाते. या भाजीला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, मिठामुळे भाजीला अंगचं पाणी सुटतं. आता यावरती झाकण ठेवून पाच सात मिनिटं गॅस मंदच ठेवायचा. त्यानंतर भाजी अधूनमधून बघायची, हलवायची, खूप छान लागते. तर हे बघा इथे गवारची शेंग आता झालेली आहे आणि मस्त पाणी पण सुटलेलं आहे भाजीला. तर हे बघा अशी सुकीच बनवते मी, खूप मस्त लागते, तुम्ही पण नक्की करून बघा. आता आम्ही जेवण करून घेतो, मिस्टरांना जेवायला दिलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.